मिळते. उंचावर जाण्याची उर्मी उन्हात मिळते, सावलीतल्या झुडपाला हे कोठे कळते.
क्या बात.
सावलीतल्या झुडपाला हे कोठे कळते. असे उंचावर जाण्याची ही जी उर्मी होती, मोठे माणसं झालेत, हे उन्हातून उन्हे साहून पुढे गेलेले आहेत. इंद्रजित भालेराव सर असे सगळे इतिहास सांगितलेले आहे त्यांनी. पुढच्या ओळी आहे आईवरच्या. केवढे उपकार काट्याचे बघा माझ्यावरी, केवढे उपकार काट्याचे बघा माझ्यावरी, विसरलेली माय त्याने आणली ओठावरी.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, खूब सुंदर.
विसरलेली माय त्याने आणली ओठावरी. आणि आईची गझल बघा, <clears throat> उशीर खूप झालेला आहे. तू मला मी तुला, तू मला मी तुला साथ मागायची, वादळातूनही वाट काढायची, वादळातूनही वाट काढायची. आणि आईचं प्रेम बघा. अंधश्रद्धा मला, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची. आणि पुढच्या वेळी बघा. जर तुला घ्यायची झोप गर्भातली, जर तुला घ्यायची झोप गर्भातली, माऊलीसी पुन्हा नाळ जोडायची. आणि पुढच्या वेळी बघा. बर्फ गोळा मला खूप पोळायचा, बर्फ गोळा मला खूप पोळायचा, माय जेव्हा जुनी नोट मोडायची, सांभाळून ठेवलेली नोट जेव्हा आई मोडते तेव्हा खेड्यातल्या लेकराला ते गारेगार <clears throat> पोळायला लागतं. सांगताना लबाडी तिची काळजी घेतली मी किती, सांगताना लबाडी तिची काळजी घेतली मी किती, नाव पुसताच सांगितले, नाव पुसताच सांगितले, आठवे ना मला फारसे.
वा, आठवे ना मला.
नाव पुसताच सांगितले, आठवे ना मला फारसे. जाळल्या सर्व खाना खुना, जाळली मी तिची आठवण, जाळल्या सर्व खाना खुना, जाळली मी तिची आठवण, तीच श्वासातुनी दरवळे, सांग हृदयास जाळू कसे,
हॅलो.
दोष देऊ कुणाला कसा.
गाडी सरला आणू का?
आणि पुढच्या वेळी बघा.
हो बरोबर, गाडी सरला का? बरोबर, येतो सर. हो, गाडी घेऊन येतो. हो.
पाहिले मी मला जेवढे,
ओके.
पाहिले मी मला जेवढे,
वा.
तूच दिसलीस डोळ्या पुढे, पाहिले मी मला जेवढे, तूच दिसलीस डोळ्या पुढे, खोट नजरेत माझ्याच अन, खोट नजरेत माझ्याच अन, फोडले मी उगा आरसे, दोष देऊ कुणाला कसा.
वा.
गाजराचे मळे लावले.
आहे का गाजर आहे?
<laughs> हे लौकिक अर्थानं गाजराचे मळे जीवनातले बघा कसे असतात ते. गाजराचे मळे लावले, लावले फास चोहीकडे,
वा वा.
गाजराचे मळे लावले, लावले फास चोहीकडे, धावनी धावतील कोठवर, धावनी धावतील कोठवर, पारध्याच्या पुढे हे ससे.
क्या बात है, वा.
आणि शेवटचा शेर राहिला बघा याच्यातला. कोण जाणे कधीची व्यथा, कोण जाणे कधीची व्यथा, आत हृदयामध्ये दाटली.
वा वा.
कोण जाणे कधीची व्यथा, आत हृदयामध्ये दाटली, आज करतो तिची मी गझल, आज करतो तिचे बारसे, दोष देऊ कुणाला कसा.
क्या बात है, वा. वा, सुंदर सुंदर, वा. सखे सखे तुझ्या डोळ्यात ससे आणि माझ्या डोळ्यात मासे, माझे प्रेम तुला कसे दिसेल असे.
वा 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 वा, धन्यवाद.
सुंदर आत्मारामचा एक गझल आणि कविता सध्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं, दमदार पद्धतीने येत आहे.